या सगळ्या संदर्भात सध्याचे ताजे अपडेट्स आपल्याला रुपाली बडवे देत आहेत. रुपाली, रोहित पवार यांची सध्या चौकशी ही सुरू आहे. रोहित पवार खरं तर ईडी ऑफिसमध्ये दाखल होण्यापूर्वी मात्र मुंबईमध्ये हाय व्होल्टेज असा ड्रामा बघायला मिळाला. सध्या हे कार्यकर्त्यांचं आंदोलन कशा पद्धतीने सुरू आहे, सध्याची परिस्थिती नेमकी काय आहे?
मी सध्या ईडीच्या कार्यालयाच्या बाहेर आहे आणि आपण माझ्या मागे या ठिकाणी बघू शकता की संपूर्ण ईडीचा हा संपूर्ण जो परिसर आहे त्याला खरं तर छावणीचं स्वरूप आल्याचं पाहायला मिळत आहे. मोठ्या संख्येने पोलिसांचा बंदोबस्त आहे आणि अजूनही आपण बघितलं तर खासदार सुप्रिया सुळे जे आहेत त्या अजूनही इथेच थांबलेल्या आहेत. त्यांच्यासोबत आमदार संदीप क्षीरसागर आणि सुनील भुसारा हे देखील खरं तर या ठिकाणी उपस्थित आहेत. थोड्याच वेळापूर्वी आमदार रोहित पवार जे आहेत ते ईडीच्या कार्यालयामध्ये दाखल झालेले आहेत आणि त्याच्यानंतर सुप्रिया सुळे यांनी माध्यमांशी संवाद साधला. एकूणच बारामती ॲग्रो कंपनीच्या माध्यमातून जो व्यवहार झालेला आहे त्या व्यवहारावरती ईडीने बोट ठेवलेला आहे आणि त्याच्या अंतर्गत ही कारवाई होत असल्याचं सुद्धा सांगितलेलं आहे. मात्र त्यांच्या ईडी कार्यालयात दाखल होण्याच्या आधी आपण बघितलं तर राष्ट्रवादी कार्यालयाच्या बाहेर एक मोठा हाय व्होल्टेज ड्रामा झाल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालं. मोठ्या संख्येने कार्यकर्ते जे ते ईडीच्या का ईडीच्या कार्यालयाच्या बाहेर आणि राष्ट्रवादी पक्ष कार्यालयाच्या बाहेर दोन्हीकडे जमा झाले होते. दोन्ही ठिकाणी आपण बघितले तर जोरदार अशा घोषणाबाजी झाल्या, मोठ्या संख्येने कार्यकर्ते जमा झाले होते, मोठी बॅनरबाजी सुद्धा झाली आणि रोहित पवार यांनी ईडीच्या कार्यालयात येण्याच्या आधी जाऊन शरद पवार यांचे आशीर्वाद घेतले. शरद पवार यांनी रोहित पवार यांना यशवंतराव चव्हाण यांचं एक पुस्तक खरं तर भेट दिलेलं आहे. तर खासदार सुप्रिया सुळे यांनी संविधानाची एक जी प्रत आहे ती रोहित पवार यांच्या हातामध्ये दिलेली दिलेली आहे. कारण की जेव्हा चौकशीला रोहित पवार जातील तेव्हा त्यांच्यासमोर ह्या महान पुरुषांचा खरं तर आदर्श असला पाहिजे, संविधानाची प्रत त्यांच्यासमोर असली पाहिजे, अशा पद्धतीचा हेतू असल्याचा सुद्धा खरं तर सुप्रिया सुळे यांनी आपल्याला या ठिकाणी सांगितलेलं आहे. खरं तर आता रोहित पवार आतमध्ये गेलेले आहेत, त्यांची चौकशी देखील सुरू सुरू हो झाली असल्याची शक्यता नाकारता येत नाही.
त्यामुळे आता ही चौकशी सुरू झालेली आहे. आजच्या चौकशी दरम्यान नेमक्या काय घडामोडी घडतात हेही पाहणं महत्त्वाचं असणार आहे रुपाली, आणि या संदर्भात काही कागदपत्र मागितली जातात का ते पाहणं देखील महत्त्वाचं असेल. धन्यवाद सविस्तर माहितीबद्दल.